बामनोळी येथील स्मशानभूमीमध्ये माजी सरपंचाचा फोटो वापरून भानामतीचा प्रकार केल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे बामनोळीमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. बामनोळी तालुका मिरज येथे अंधश्रद्धेचा भानामतीचा प्रकार निदर्शनास आला आहे. बामनोळी गाव आणि भानामती प्रकार हे काय नवीन नाही. या गावामध्ये कोपऱ्या कोपऱ्यावर लिंबू, नारळ, उतारे भानामतीचे प्रकार वारंवार निदर्शनास येतात. या गावामध्ये फिरताना दर बुधवार, शनिवार, अमावस्या, पौर्णिमा म्हटलं की सर्वसामान्य नागरिकांच्या अंगाचा थरकाप उडतो. अशा वस्तू कोपऱ्या कोपऱ्यावर पडलेल्या असतात. अशाच पद्धतीचा भानामतीचा प्रकार बामनोळी येथील स्मशानभूमीमध्ये नुकताच नागरिकांच्या निदर्शनास आला आहे. बामनोळीचे माजी सरपंच राजेश सनोळी आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या आणि आईचा फोटो काळी बाहुली, सुया, बिबा व अन्य लिंबू, गुलाल आदी साहित्य वापरून त्या माऊलीला या तिघांचा फोटो बांधून गाडग्यामध्ये ठेवून जमिनीत पुरण्यात आल्या होत्या. या स्मशानभूमीमध्ये जनावरे चारण्यासाठी गेलेल्या मुलांना सदर प्रकार जनावरांच्या पायाने त्यातील वस्तू काही बाहेर आल्या. तो फोटो माजी सरपंचाचा असल्याचे निदर्शनास येताच त्यांनी तात्काळ माजी सरपंचांना संपर्क केला आणि हा प्रकार लोकांच्या निदर्शनास आला. बामनोळीमध्ये असे प्रकार वारंवार घडत आहेत. या अंधश्रद्धा व भानामतीच्या प्रकारावर पोलिसांनी कडक कारवाई करावी अशी मागणी सर्वसामान्य बामनोळीकरांच्या वतीने करण्यात येत आहे.